NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्वाची बातमी. चोपडा तालुक्यातील अडावद येथे जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस हा संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील अडावद गावात जागतिक आदिवासी दिवसाचा गाजावाजा पाहायला मिळाला. या दिवशी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने एकत्रित येऊन त्यांचा पारंपरिक पेहराव, वेशभूषा व रूढी परंपरेनुसार साजरा करीत असतात. या दिवशी आदिवासी समाजातील महापुरुष जसे की तंट्या मामा भील, बिरसा मुंडा, भीमा नाईक, खाजा नाईक, वीर एकलव्य यांच्यासारखे महापुरुष ज्यांनी देशासाठी लढा दिला व आदिवासी समाजाला वेगळी ओळख म्हणून देशात वावरण्याचा आधार दिला, अशा महापुरुषांना फुलहार अर्पण करून त्यांना आदरांजली देत असतात व आपल्या समाजाची खरी ओळख हे जगासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतात. आदिवासी समाज हा एकत्र येऊन आपली संस्कृती व आपली रीतिरिवाज, परंपरा आदी गोष्टींची जगाला जाणीव करून देणे हेच त्यांचे प्रमुख हेतू ठरत असते. आदिवासी हा समाज म्हटला तर जंगलात राहून निसर्गाची व पर्यावरणाची रक्षा करणारा समाज मानला जातो. NEWS ANY TIME साठी शाहरुख तडवी यांची रिपोर्ट.